नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात झालेल्या पिकाच्या नुकसानीबाबत जो पीक विमा दिला जाणार होता त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांचा हा पीक विमा असेल. तसंच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा पीक विमा लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे या पीक विम्यासाठी पात्र असतील, तसेच हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी देण्यात येणार आहे, तसेच यामधील कोणती महसूल मंडळे या पीक विम्यासाठी पात्र असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. हवामानातील अचानक बदल, तसेच पावसाचे अति किंवा कमी प्रमाण, तसेच वादळ, गारपीट, रोगराई, तसेच पीक काढल्यानंतर झालेले नुकसान यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. मित्रांनो, या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून पीक विमा योजना लागू केली. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात झालेल्या पीक नुकसानीमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांची या योजनेचा लाभ घेतला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर विमा भरपाईची जर रक्कम जर पाहिली तर तीन हजार एकशे सव्वीस कोटींची भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या भरपाईतील तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात आले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून आर्थिकदृष्ट्या धैर्य येण्यासही मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सध्या आणखी तीनशे सात कोटी रुपये हे थेट खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे, ते जे लवकरच पूर्ण होईल. उर्वरित दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने विमा कंपन्यांना दुसरा हप्ता द्यावा लागणार आहे आणि हा हप्ता मिळाल्यानंतर उर्वरित भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या भरपाईचे वर्गीकरण चार प्रमुख टप्प्यांमध्ये केले आहे. यामध्ये जर पहिला टप्पा जर पाहिला तर पहिला टप्पामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तसेच ज्या दोन्ही ट्रिगरवर आधारित भरपाई मिळण्यास सुरुवात झाली आहे या दोन्ही बाबींतून तीन हजार चारशे तेहतीस कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले होते. त्यापैकी तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये ह्या आधीच वितरित करण्यात आले असून उर्वरित तीनशे सात कोटी रुपयांचे वितरण हे प्रक्रियेत आहे. तसेच यामधील दुसरा टप्पा जर पाहिला तर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारित हा दुसरा टप्पा आहे आणि यासाठी राज्य सरकारने विम्याचा दुसरा हप्ता देणंही आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर भरपाईची एकूण संपूर्ण तपशील हा खालीलप्रमाणे आहे. यामध्ये स्थानिक आपत्तीमुळे मंजूर भरपाईची रक्कम जर पाहिली तर दोन हजार सातशे वीस कोटी रुपये आहे. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे मंजूर भरपाई रक्कम जर पाहिली तर सातशे तेरा कोटी रुपये आहे. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाईची रक्कम जर पाहिली तर दोनशे सत्तर कोटी रुपये आहे. तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई जर पाहिली तर अठरा कोटी रुपये ही इतके आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर वितरित भरपाईचा तपशील यामध्ये आहे. तो तपशील जर पाहिला तर स्थानिक आपत्तीमुळे वितरित भरपाईची रक्कम जर पाहिली तर दोन हजार चारशे अठरा कोटी रुपये आहे. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे वितरित भरपाईची रक्कम ही तीनशे सात कोटी रुपये आहे. तसेच योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई थेट ही जमा होत आहे. मात्र उर्वरित दोन टप्प्यातील भरपाईसाठी दुसऱ्या टप्प्याची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून लवकरात लवकर दुसरा टप्पा हा विमा कंपन्यांना देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे, जेणेकरून सर्व भरपाई वेळेत आणि पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हाती पोहोचू शकेल. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी सरकारकडे वेळेवर अर्ज भरून या योजनेचा लाभ घेतल्यामुळे आज ही भरपाई शक्य झाली आहे. तसेच सरकारने देखील या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला आहे. तसेच मित्रांनो, योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई ही थेट जमा होत आहे. मात्र उर्वरित दोन टप्प्यातील भरपाईसाठी दुसऱ्या हप्त्याची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून लवकरात लवकर दुसरा हप्ता विमा कंपन्यांना देण्याची अपेक्षा ही व्यक्त केली जात आहे, जेणेकरून सर्व भरपाई वेळेत मिळेल तसेच पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हाती पोहोचू शकेल. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी सरकारकडे वेळेवर अर्ज करून या योजनेचा लाभ घेण्यासाठी आज ही भरपाई शक्य झाली आहे. तसेच सरकारने देखील या योजनेच्या मोठ्या प्रमाणात पोहोचवण्याचा शेतकऱ्यांपर्यंत हा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, आजच्या घडीला देशातील शेतकरी बदलत्या हवामानामुळे अधिक असुरक्षित झाले आहेत आणि अशा योजनेद्वारे मिळणारी आर्थिक मदत त्यांच्यासाठी एक मोठा आधार ठरते आहे. मित्रांनो, पीक विमा योजनांमुळे शेतकरी विमा सुरक्षा कवचाखाली आहे. तसेच शेतकऱ्याला या संकटातून सावरण्यासाठी ही पीक विमा योजना ही सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपयांचे हे पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, लवकरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीस मधील खरीप हंगामातील हा पीक विमा असेल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.